Guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर सकाळ झालेली आहे आणि आज हळदीचा दिवस आहे. आज खूप मज्जा येणार आहे आणि थोडं ताईकडे आजचा एक दिवस आहे घरी, मग ताई उद्या लग्न करून जाणार. आणि सकाळ झालेली आहे आणि सकाळ एवढी भारी आहे ना, पुन्हा पाखरांचा आवाज येतोय, पाठी गाण्यांचा आवाज येत असेल थोडा थोडा. आणि काल रात्री पाऊस पडले, काल पाऊस पडत होता ना, तर रात्री आहे ना खूप पाखरं येतात, तर मी कापूस टाकला होता. तर आता मला काय ऐकायला येत नाही. तर आता पूर्ण पाखरांचा आवाज, मागे गाणं, समोर एकदम ढग आले, म्हणजे असे पूर्ण वाईट वाईट आहे, दिसत नाही मला काय, पूर्ण ब्लर आहे सगळं माझ्या डोळ्यासमोर. एवढं छान वाटतंय. I love Konkan. मला खूप भारी वाटते. बघा ते झाड आहेत ना, पूर्ण एवढा फॉग आलाय त्यांच्या तिथे ना, काय सांगू. थांबा, हे बघा, हे पूर्ण जे आहे ना ते पूर्ण असं थंड थंड आणि खूप थंडगार वाटतंय सर्वीकडे. खूप बरं वाटतंय, असं वाटतंय की या मजा आ गया, गाव में मजा ही आता है. पण हे गाण्यामुळे ना मला थोडंसं शूट करायला नाही भेटत, तर प्लीज ऍडजस्ट करून घ्याल. आणि म्युझिक करणार आहे मी, म्युझिक टाकते त्याच्यामध्ये, ते लाईक शेअर करा. तर चला आता बघूया. मी आता फ्रेश झाली आणि बसली होती. बघा मला पण लावताय थोडा थोडासा उठता,
चेहरा दिसतच नाही आमचा.
तर मला पण आता लावलंय थोडं थोडं उठणं, त्यांनी पण लावलंय एकमेकांना. आणि हे बघा टोकणी लोक बघा, हे बघा. तर आता अरे ये व्हिडिओ ये, नाही आज नाही यायचं व्हिडिओ.
वर कोण हळद लावायची नसते अजिबात. अरे
तर एकदम फेशियल होता, अल्ट्रा प्रोमॅक्स फेशियल होतं हे, खूप भारी फेशियल आहे हा, खूप भारी. इकडे ताईला लावत होते मी, आली थोडंसं काय पूर्ण मला पण लावलं.
त्याच्यात चिकन काय पाहिजे?
तर ब्लॉग बघतोस, युट्यूब बघतोस? नाही बघत? बघतो. मग मला आहे ना लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब कर. माझं चॅनल आहे ह्याच्यावरती, यूट्यूबवरती. तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. नाव काय माहिती माझं? I am shraddha. काय टाकशील? हां तर बोल आहे ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल ना, इथे बोल तू, बोल जोरात बोल, हात काढ तोंडावरून बोल.
वर पूर्ण हळद लावायची नसते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चालेल. असंच मी आता इथून सबस्क्रायबर वाढवून नेणार आहे. एव्हा मी तीन वाढवले असे करून, आता तीन सबस्क्रायबर वाढलेत माझे. तर मला करशील ना पक्का? प्रॉमिस कर. प्रॉमिस दिले, आता हा करणार आहे.
सगळे सबस्क्राईब करतात.
मला सगळे इथे गावी सबस्क्राईब करताय. आणि असंही थोडा बंदी रे.
काय दारू पिऊन इथे आलेत, करताय दारू पिऊन. बघा हळदी बघा ना, वटेरात बायका पण दारू पितात. बघा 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 बघा, जास्त चढली. बापरे. बघा फुल पियाले. की गावी आहे ना असे उन्हामध्ये ना साठे सा सुकवतात आणि हे कैरी सुकवली आहे खूप छान. आणि हे सगळं आता पावसाळ्यामध्ये कामाला येतं. आणि आता आम्ही परत चाललोय, बघू शकता ताई परत एका घरी चालली आहे जिथे हे लावणार आहे ताईला हळद. चला आज तर ताईचं चालूच राहणार आहे इकडे. देखो इधर, चलो चलो चलो, पाय भाजले. तर असं वाटतंय सगळे आज इकडेच आले आहेत, गावभर अख्खे गाव आलंय ताईला माकू लावायला, तुम्ही बघू शकता. तर बघा बघू शकता ताई वाट बघते. तर गाईज आता खूप हळदी लावून चाललंय मज्जा, पण पायाला खूप टोचतात. मी पायात चप्पल नाही घातलं तशी चालली आहे, खूप टोचतंय पायाला. आता जाते घरी. फ्रेंड्स आता फायनली माझे आत्तू लोक आलेले आहे, मी खूप हॅपी आहे, मी खूप खुश आहे. लोक आले, मला खूप खुशी होते. मी कालपासून खूप उदास होती, आता मी खूप खुश आहे. माझी बहीण आली मला. आणि हे बघा माझी आत्तू, हे माझी आत्तू आहे दोघी, ही माझी बहीण आहे.
ए कसे बसतात?
तिला बोलाव जरा. बघितली? ए ए लवकर ये, लवकर ये, हा कोंबडी.
हा.
तर आम्ही आहे ना ताईच्या इकडे डेकोरेशन साठी रेडी करतोय आणि बघा चढली आहे वरती आणि सगळे एकदम तयारीच्या मागे आहेत.
ऑरेंज वाला मध्ये ऑरेंज वाला मध्ये लावते. ऑल टाइम तसं तात्पुरतं बघते ग लावून.
काय काय फेवरेट गाव ना और ये हा ये पोज भी, हा पोज तर काय विचारू नका.
तिथे बघ, तिथे लावून.
स्नॅप मध्ये पण तीच, सगळ्यात तीच हिची पोज ती.
कोण?
तुम्हाला दाखवते ताईच्या हळदीसाठी किती सारं चिकन आले. शकता तुम्ही किती चिकन आहे हे, एवढं सारं डोप भरून ये. तर आता आम्ही रात्री खाणार आहे चिकन पुरी आणि हे चिकन आता रेडी होईल. हार्डवर्क चालू आहे इकडे, खूप हार्डवर्क चालू आहे. ते एकदम चुन्याचा नाही बघा.
हा असं कर, हे बस.
असं नको, असं खूप बेसिक वाटेल.
घर बनव तिथे, घर घर. त्यांचं एक जुगाड झालेला आहे. ते मंडपवाले काका आहेत ना, त्यांच्याकडूनच एक पडदा घेतलेला आहे येलो कलरचा.
खाली घे जरा. पण इथे पाणी आहे,
आम्ही जे हे मागवलेलं नाही नेट, हे एवढं काय खास नव्हतं.
इथे पाणी आहे ना,
खास म्हणजे हे बघा ब्लूवर कसं दिसणार. तर आता बघा जो नेट मागवलाय तो बघा कसा आहे. हा पडदा आहे तो ज्या काकांनी दिलाय त्या, आणि त्या ब्लूवरती आहे ना हे नेट एकदम बेकार दिसत होतं. आता खूप छान दिसतंय हे डेकोरेशन. बघू शकता तुम्ही काय चालू आहे. शिवून शिवून करावं लागतं, कारण नाही पाटी हे आहे नाही बांबू आहे ना काय आहे. <laughs> कसं मस्त करतोय. आणि हे बघा आमच्या आम्हाला हे तुफान पण इकडे त्रास देत आहे. हा ना अवतार खूप म्हणजे खूप बेकार झालाय, एकदम बेकार.
हे राहू दे, हळद दिसते. इथे लाव, लाव इथं पाठी लाव.
आणि हे बघा खूप गरमी वाढली आणि हे बघा हे झालंय एकदम. ए जरा थोडं साईड वा. बघा डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे अर्ध.
म्हणजे आम्ही डेकोरेशन करत असं काय नाही, पण ही जरा साईड.
हा तर बघा एकदम भारी वाटतंय. नंतर फायनल लुक दाखवते मी. गाईज बघू शकता हे खूप मेहनती काम आहे.
ते कुठेतरी हे कुठेतरी लाव ना जरा चांगलं.
आणि हे चुना आहे आणि हा चुना आहे,
तुला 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 काढायचा तुला काढायचा.
ते बघा हा चुना आहे आणि त्याच्याने एवढं कठीण आणि आमचं काम झालेलं आहे.
आमचं काम झालेलं आहे,
तुम्हाला दाखवते तिकडून, इथून दिसतंय थोडं थोडंसं.
म्हणून आम्ही आता हवा खात
हे बघा हे काम आमचं ते होतं आणि ह्यांचं
काय कंजूसगिरी करते, खिडकीतूनच दाखवते.
पेंटिंगवाल्यांचं काम इथे दिलंय त्यांना.
चुना लावायचं काम बोलते.
हे बघा हे चुना लावायची कामं करतात ते हे लोक आहेत, दिसले? हे बघा किती किती लावतात खुशीने ते पण बघा तोंडावर हसणंच आहे. बघितलं? किती लावणार तुम्ही अजून चुना?
अगं तुला असं पाहिजे, हे असं पाहिजे, हे असं पाहिजे.
नाही बघा छान वाटतंय ना.
मग
आता परत दुसरीकडे आलेलो आहे आम्ही.
रात्री सगळ्यांना भेटायचंय तिला, रडायचं आहे.
अगं बाई आहे करवड्यानो, तुम्ही सांगा ना.
त्यांचं अजून झालंय कुठं, त्या काय सांगतील?
बायका पण रे.
तो फ्रेंड्स आता आम्ही इथे दुकानात आलो होतो हे सगळं सामान घ्यायला. तर बघू शकता सगळे बोलत पण नाही, फक्त पोज देऊ खाताय, पेप्सी खाताय.
बिझी आहे खाण्यामध्ये.
एवढे बिझी असतात नाही काय सांगू.
पुढे
काय
पुढे चालत आपल्याला
हा इथूनच जायचंय आपल्याला. मग अरे भाई आपल्या जड आहे.
आपलं घर इथेच आहे.
फ्रेंड्स आता आम्ही इथे एकदम अशा जागी आलोय, बघू शकता तुम्ही मेहंदी काढायला खूप छान आणि खूप छान वातावरणात बसलोय आणि खूप भारी वाट काय दाखवलं?
एवढीच
अच्छा, आणि खूप भारी वाटते आणि आवाज ऐका पाखरांचा खूप. वाव, अशी झोप आहे ना इथे छान.
हम्म, झोपून कुत्रे येऊन चाटते.
<laughs>
पावणे सात.
जी घाण हसली आहे ना ती हीच हसली आहे.
हे नाही, पावणे सात.
हस एकदा, त्यांना दाखव गळा.
हे आमचं लाफ्टर आहे, एकदा चालू झालं की बंदच होतं, बंदच नाही.
हा तर चला आता मेहंदी काढते आणि मग हात दाखवते.
आणि जे चालू होतं ते
बघा तुम्ही किती भारी सजवलंय. बघा किती भारी.
तिथे पुढे जाऊन तोंडात तोंडात
आणि पाखरं आमच्या कानाबिनात घुस, आमच्या आहे ना कानात पाखरं जाते म्हणून आम्ही घरी जातोय. फ्रेंड्स, मी मेहंदी काढलेली आहे, आता बघू शकता माझी मेहंदी. माझ्या बहिणी पण मेहंदी काढतायत.
खरं सांगायचं, आपल्या हॉलपेक्षा आपल्या.
फ्रेंड्स, आता मी तयार झालोय हळदीसाठी. बघा फायनल लुक आणि छान मेकअप पण केलाय. गरमी खूप जास्त होते आणि सगळे बसले. आणि ही बघा, <laughs> ते मीम मला लावायची गरजच नाही, हीच मीम आहे ते <laughs> करणारी. फ्रेंड्स, आता आम्ही फोटोशूट करतोय.
इसे तेजल का फोन में निकालने का फोटो.
बघू शकता इकडे फोटोशूट चालू आहे आणि गाणं गातायत मागे. खूप छान वाटतंय. आणि सगळे आम्ही पिवळे पिवळे झालेलो आहे आणि हे दोन वाईट आहेत आमच्यामध्ये, तांदळाचे दाणे, हळद सगळे आणि हे तांदळाचे दोन दाणे आहेत. आणि आम्ही बघा माझी मेहंदी,
पकड़ phone. Yellow yellow teddy fellow setting आता बघ.
तिचं ऐकू नका, तीच आहे.
जो होता है वही होता है, जो बोलता है वही होता
वही होत आहे. तर ताई रेडी झालेली आहे फायनली हळदीसाठी. तर बघा ताई चालू. सो फायनली तुम्ही बघू शकता डेकोरेशन कसं वाटतंय आणि खूप छान वाटतंय, खूप सुंदर.
है. तू तुझ्या टॅलेंट आहे, तो काढून
हे बघा पूर्ण मोहल. हळदीची सुरुवात झालेली आहे आता.
शाली.
हळदी झालेली आहे, पण मला व्लॉग एंड करता आला नाही, कारण अं, मी झोपली होती, मला खूप थकवा आला होता म्हणून. पण मी आता व्लॉग एंड करते. तर आता तुम्ही लग्नाचा व्लॉग पूर्ण बघा आणि हळदीचा हा व्लॉग पूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.
माझ्या मावशीला सांगितलंय.